नमस्कार. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की आम्हाला सोलरचा मान्य झालेला किंवा आमचा अर्ज बाद झालाय का, असा काहीही मेसेज येत नाही. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना असे मेसेज आलेले, तुमचा अर्ज मान्य झाला किंवा तुमचा अर्ज हा पात्र ठरलेला आहे आणि तुम्ही त्याचं पेमेंट वगैरे करून घ्या, असं शेतकऱ्यांना मेसेज येतात, परंतु आम्हाला मेसेज आलेला नाही. तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर चुकलेले आहेत, त्या कारणामुळे देखील त्या काही शेतकऱ्यांना मेसेज आलेले नाहीत. परंतु ज्यांचे मोबाईल नंबर वगैरे बरोबर आहे त्यांना मेसेज का आलेले नाहीत असं शेतकऱ्यांच्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या. तर तुम्हाला जरी सोलरचा मेसेज आलेला नसेल तर तुम्हाला काय पर्याय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तरी देखील तुम्हाला बघता येईल की तुमचा सोलरची स्थिती काय आहे, तुमचा अर्ज बाद झाला का तुमचा अर्ज मान्य झाला, तुम्हाला स्थिती बघता येईल. जर तुम्हाला मेसेज नसेल आला तरी देखील तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण तुम्ही देखील या प्रकारे तुमचा फॉर्म वगैरे चेक करू शकता. तर कसा करायचा पूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, टेक्निकल सर्कल या मराठी युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आता बघूयात की तुम्हाला जर मेसेज आलेला नसेल, तुम्हाला खाली काय मेसेज एक लिहून येतो की प्रिय ग्राहक, तुमचा एम के I D वगैरे नंबर लिहून येतो आणि तुमचा अर्ज हा या ठिकाणी पात्र झालेला आहे किंवा मान्य झालेला आहे आणि तुम्ही जे काही पेमेंट आहे तो भरणा करून घ्या, लवकरात लवकर तुम्हाला वेंडर सिलेक्शन वगैरे येईल असं मेसेज येतात. परंतु काही शेतकऱ्यांना असं मेसेज आले नाही तर त्यांनी काय करायचं आहे, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली एक लिंक दिलेली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करा किंवा तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंपच्या पोर्टलवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा एम के I D आहे, बेनिफिशियरी I D म्हणतात त्याला, ती तुम्हाला तिथे टाकून घ्यायची आहे आणि टाकल्यानंतर तुम्हाला तिथे सर्चवरती क्लिक करायचं. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती जी काही आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. काय व्हायला लागले, वेबसाईटमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळे ती मेंटेनन्सला निघलेली वेबसाईट आणि त्या कारणामुळे शेतकऱ्यांना मेसेज हे जात नाही आहेत त्यांच्या मोबाईल नंबरवरती. काही ठिकाणी शेतकऱ्यांचे आम्ही बघितले फॉर्म वगैरे चेक करून तर मेसेज तर आलेले नाही आहेत, सोलरचा अर्ज मान्य झाला बाद झाला, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे फॉर्म हे काही जणांचे मंजूर झालेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना पेमेंटचं देखील ऑप्शन आलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांनी ते बघितलंच नाही. दोन दोन महिने झालं त्यांना पेमेंटचं ऑप्शन येऊन, परंतु त्या ठिकाणी त्यांनी न बघितल्या कारणामुळे त्यांचं सोलर हे पेंडिंगला पडत आहे. तुम्ही देखील काय करा, त्या वेबसाईटवरती जा, एम के I D वगैरे टाका आणि तुम्ही बघा. जर तुम्हाला एम के I D वगैरे टाकता येत नसेल, वेबसाईटवर जाता येत नसेल तर आपण पूर्णपणे व्हिडिओ बनवून चॅनलवरती टाकलाय, त्या व्हिडिओला देखील तुम्ही बघा आणि पूर्णपणे माहिती घ्या नेमकं कसं करायचं आहे आणि त्या प्रकारे तुम्ही देखील चेक करू शकता तुमचं. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर, आणि मेसेज आला असेल तर तुम्ही देखील पेमेंट वगैरे करून घ्या, लवकरात लवकर तुमचं सोलर मान्य होईल आणि तुमचं देखील इन्स्टॉलेशन वगैरे होईल. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर वेबसाईटवरती एकदा जा, त्या ठिकाणी बघा तुमचं सोलर तुमचं आलंय का नाही आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती वगैरे कळेल. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर काही डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.